Rotary club of Thane सेंट्रलतर्फे कॉन्क्वेस्ट दोन हजार चोवीस ही अंध खेळाडूंची राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे. ब्लाइंड वेल्फेअर असोसिएशनच्या सहकार्याने ही स्पर्धा ठाण्यामध्ये सुरू झाली आहे. सोमवार, मंगळवार तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी ठाणे शहरातील कोर्टनाक्याजवळील सेंट्रल मैदानावरती या स्पर्धा सुरू झाल्या आहेत. राज्यातले अंध क्रिकेटांचे विविध संघ या स्पर्धांमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले आहेत. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं, असं स्पर्धा समन्वयक आणि रोटरी क्लबच्या माजी अध्यक्ष नेहा निंबाळकर यांनी सांगितले. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी विशेष अतिथी म्हणून ठाणे विधानसभेचे आमदार संजय केळकर, रोटरीचे नवनिर्वाचित प्रांतपाल डॉक्टर निलेश जयवंत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शंभरहून अधिक अंध क्रिकेटपटू अतिशय उत्साहाने या दोन दिवसीय स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. खेळाचा आनंद देखील त्यांनी घेतला. रोख रक्कम आणि चषक या स्वरूपांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्या संघाला सन्मानित केलं जाईल. तसेच man of the match, man of the series, उत्कृष्ट बॅट्समन, उत्कृष्ट बॉलर, उत्कृष्ट फिल्डर अशा प्रकारची बक्षीसही देण्यात येणार आहेत, असं क्लबच्या अध्यक्षा यांनी यावेळी सांगितले.
आणि ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनने अंधांची क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे. गेली खूप वर्ष हे अ, स्पर्धा आयोजित करतात आणि बॉलला, स्टंपला घुंगरू लावलेलं असतं आणि त्या माध्यमातून ही सगळी अंध अ, खेळाडू जे आहेत उत्कृष्ट परफॉर्मन्स करतात. मला रोटरी क्लबचं मी अभिनंदन करेन की यांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. यांच्याकडे कला आहे, कौशल्य आहे, परिश्रम घ्यायची तयारी आहे आणि हे महाराष्ट्रातले निरनिराळे टीम इथे आलेले आहेत. आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि जवळजवळ आठ संघ याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यांना देखील अ, मी शुभेच्छा देतो.
ठाण्याच्या रोटरी क्लब्स आणि ब्लाइंड the blind organisation यांच्या संयुक्त समन्वयाने आज आपण ब्लाइंड लोकांसाठी क्रिकेटची टुर्नामेंट आयोजित केलेली आहे. इथे मला ठाण्याच्या सगळ्या रोटरी क्लब्सचं कौतुक वाटतं, पण त्याच्यामध्ये विशेष कौतुक करावंसं वाटतं ते म्हणजे rotary club of Thane central, त्यांचे प्रेसिडेंट स्वातीताई येरी, नंतर नेहा निंबाळकर ज्या भूतपूर्व अध्यक्ष आहेत, माधवीताई डोळे, या सगळ्यांनी एकत्र येऊन ठाण्याच्या विश बाकी रोटरी क्लब्सना पण एकत्र घेत हा सुंदर रो क्रिकेटची टुर्नामेंट आज ठाण्याच्या सेंट्रल मैदानावर आयोजित केलेली आहे. वर्ष जरी संपत असलं तरी गोड आठवणी घेऊन काहीतरी समाजासाठी स्वतःची बांधिलकी असल्याचं भान ठेवून रोटरी क्लब क्रीडा क्षेत्राचा सुद्धा उपयोग समाजाच्या काहीतरी समाज उपयोगी कामासाठी करत असतं.
नमस्कार, मी Rotarian Nilesh Likhite, Rotary Club Thane हिल्सचा member आहे आणि या क्लबचा आमच्या डिस्ट्रिक्टच्या माध्यमातर्फे डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी आहे. ही स्पर्धा Rotary Club of Thane Central गेले दहा वर्ष आयोजित करत आहेत. तर उल्लेखनीय म्हणजे अंध मुलांना प्रोत्साहन मिळावं आणि ह्या स्पर्धेतर्फे मुलं नॅशनल लेवलपर्यंतसुद्धा खेळलेली आहेत, हे ह्या स्पर्धेचं महत्त्व आहे. आजच्या समारंभाला उपस्थिती असलेले आपले सह प्रमुख पाहुणे संजयजी केळकर आमदार आणि डॉक्टर निलेश जयवंत यांची उपस्थितीच या स्पर्धेचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवते.
नमस्कार, मी रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलतर्फे नेहा निंबाळकर अ, ह्या टुर्नामेंटची कन्व्हिनर आहे आणि अ, ही ब्लाइंड वेलफेअरबरोबर आम्ही ही टुर्नामेंट घेत असतो आणि ही हे घेण्यामागचा उद्देश असा आहे की समाजात उपेक्षित अ, खेळाडूंबद्दल अ, ची जागरूकता निर्माण व्हावी आणि त्यांच्यातलंही अ, जे टीमवर्क आहे तर ते अजून अ, अ, उभरून यावं ह्या दृष्टीने आम्ही अ, हे ह्या मॅचेस घेत असतो. आणि ह्या मॅचेससाठी आम्हाला ठाण्यातले इतर जे रोटरी क्लब्स आहेत, जसं की आमचा ठाण्यातला जुना साठ वर्षाचा क्लब आहे किंवा हिल्स आहे किंवा ग्रीन स्पॅन आहे, तर अ, ठाण्याचा अमारा क्लब आहे, तर असे अनेक क्लब आम्हाला ह्या गोष्टीसाठी मदत करत असतात.